पाहूया आपण माहिती समोर येते की भुजबळ साहेबांना भुजबळ साहेबांना फोल्स जे आहेत आपल्याला फोन दिलेल्या आहेत नाही कोणाला काय फोन वगैरे काही झालेलं नाही आहे उद्या आमचा कार्यक्रम विदर्भातल्या संबंध अकरा जिल्ह्यांतील पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा आम्ही नियोजित ठेवला होता अपेक्षित आम्हाला असं होतं की कदाचित आज मुंबईमध्ये शपथविधी होईल पण तो उद्या शपथविधी आहे ती वेळ आम्ही थोडीशी अलीकडची केली याच्यामुळेच उद्या संबंध विदर्भांतील अकराही जिल्ह्यांतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी कारण अजितदादा उपमुख्यमंत्री आज या नवीन सरकारमध्ये झाल्यावर तेही नागपूरला ना आपल्या उपराजधानीमध्ये येत आहेत स्वाभाविकपणाने उद्या सगळेच महायुतीचे सर्वच आमदार दिल्लीमध्ये असतील शेवटी हा माननीय मुख्यमंत्री महोदयांचा अधिकार आहे आणि मुख्यमंत्री यामध्ये तपशीलवार उद्या बोलतील मला असं वाटतं देवेंद्रजींनी मुख्यमंत्री पदाची सूत्र हातामध्ये घेतल्याच्या नंतर ते पहिल्यांदा येते त्याच्यामुळे त्यांचं उद्या अभूतपूर्व स्वागत वैदर्भीय जनता आणि नागपूरची जनता त्या ठिकाणी करणार आहे त्यावेळेला तेच या संदर्भातली अधिकृत माहिती देतील ज्येष्ठ असताना कनिष्ठांनी पुढे जास्त साहेब महायुतीच्या तिसऱ्या सरकारचं सोमवारपासून अधिवेशन सुरू होत आहे नंबर सरकार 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 आता आलेलं आहे महाराष्ट्राच्या स्थापनेपासून सर्वाधिक अशा पैसं जनमताचा कौल महायुतीला महाराष्ट्रातल्या जनतेने त्या ठिकाणी दिला आम्हाला सर्वांना त्या गोष्टीचा निश्चितच अभिमान आहे आणि आमच्या साऱ्यांच्यावरची जबाबदारी वाढते आहे कारण पुढची पाच वर्ष महाराष्ट्राच्या प्रगतीपथावरची देवेंद्रांच्या नेतृत्वाखाली एखानाथराव अजितदादांच्या नेतृत्वाखाली झालेली आपल्याला महाराष्ट्रामध्ये निश्चितपणाने पाहायला मिळेल साहेब मंत्रिमंडळ विस्तार उद्या होतोय पुन्हा कोणाला संधी आहे आणि कशा पद्धतीचा नेमका पाहतो काही क्षणाची वाट पाहूया आपण माहिती समोर येते की <laughs> भुजबळ साहेबांना चिरबळ साहेबांना नाही नाही कोणाला काय फोन वगैरे काही झालेलं नाही आहे उद्या आमचा कार्यक्रम विदर्भातल्या संबंध अकरा जिल्ह्यांतील पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा आम्ही नियोजित ठेवला होता अपेक्षित आम्हाला असं होतं की कदाचित आज मुंबईमध्ये शपथविधी होईल पण तो उद्या शपथविधी आहे ती वेळ आम्ही थोडीशी अलीकडची गेली त्याच्यामुळेच उद्या संबंध विदर्भातील अकराही जिल्ह्यांतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी कारण अजितदादा उपमुख्यमंत्री आज या नवीन सरकारमध्ये झाल्यावर तेही नागपूरला आपल्या उपराजधानीमध्ये येत आहेत स्वाभाविकपणाने उद्या सगळेच महायुतीचे सर्वच आमदार दिल्लीमध्ये असतील शेवटी हा माननीय मुख्यमंत्री महोदयांचा अधिकार आहे आणि मुख्यमंत्री यामध्ये तपशीलवार उद्या बोलतील मला असं वाटतं देवेंद्रजींनी मुख्यमंत्रीपदाची सूत्र हातामध्ये घेतल्याच्या नंतर ते पहिल्यांदा येते आहे त्याच्यामुळे त्यांचं उद्या अभूतपूर्व स्वागत वैदर्भीय जनता आणि नागपूरची जनता त्या ठिकाणी करणार आहे त्यावेळेला तेच या संदर्भातली अधिकृत माहिती देतील तेही उद्या कळेल आमचे राष्ट्रीय अध्यक्ष पण उद्या येत आहेत स्वाभाविकपणाने ते या वर्षाच्या बोलतील शेवटी संभाजीराजाने त्यांचं मत व्यक्त केलं असेल माझ्या काय या विषयावरती मला काही माहिती नाही स्वाभाविकपणाने आम्ही ज्या वेळेला उद्या बसू त्यावेळेला या साऱ्या गोष्टीचा विचार करू धन्यवाद